अ, नमस्कार, अ, मी Pravvin Patil. मी आलो आहे आज अ, मुंबई या ठिकाणी, मुंबईमध्ये डो डोंबिवली या ठिकाणी तिथं आलो आहे. तर अ, गायकवाड सर आहेत माझ्यासमोर बसले आहेत. तर गायकवाड सरांना अ, सर चांगल्या ठिकाणी जो अ, पदावरती आहेत पोलीस खात्यामध्ये, पी एस आय ठिकाणी, म्हणजे या पदावर सर काम करतात चांगल्या लेवलला. तर सरांना आरोग्याचे काय काय प्रॉब्लेम होते आणि आपल्या सनएज कंपनीचे प्रोडक्ट दिल्यानंतर त्यांना काय रिझल्ट भेटला, आपण सरांच्या माध्यमातून जाणून घ्या. सर नमस्कार.
नमस्कार.
अ,
माझे ना माझे नाव रवींद्र लक्ष्मण गायकवाड. मी राहणार डोंबिवली. मला पायाचा त्रास होता एक सात आठ वर्षापासून.
ओके.
तर आता मी आकाश सोन्याचं तर हां, आकाश सोना यूज केलं.
हा, तुम्ही acaisona use केलं ते एक कोलेस्ट्रॉल टॅबलेट, कर्को
नंतर कोलेस्ट्रॉल टॅबलेट्स, कोलकोनो टॅबलेट्स,
कर्कुमा प्लस, डायबोसुदा टॅबलेट,
डायब डायबिटीस टॅबलेट्स आणि नीम नीम प्लस आणि डायबिटीस वगैरे हे असे सर्व मी प्रोडक्ट घेतले.
नीम प्लस आणि एक. ओके
आता मला जवळजवळ शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के मला फरक पडलेला आहे या औषधामुळे.
okay
माझी ही जखम जवळजवळ शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के बरी झालेली आहे, थोडीशीच बाकी आहे.
okay
तर मला भरपूर हे औषध घेतल्यामुळे मला माझ्या बॉडीला मला भरपूर फायदा झालेला आहे.
okay okay
तरी तरी हे औषध इतर लोकांनी घ्यावे. ज्यांना कोणाला असा काही आजार वगैरे असेल तर त्यांनी आपल्या प्रत्येक बॉडीच्या संरक्षणासाठी हे प्रोडक्ट यूज करावे, अशी मी सर्व नागरिकांना व सर्व डॉक्टरांना नम्र विनंती करीत आहे.
okay okay आणि सर मला एक सांगा, अं, तुम्हाला जखम किती वर्षापासून होती पायाला?
ही माझी पायाची जखम ही जवळजवळ सात आठ वर्षापासून होती.
ओके. आणि तुम्ही डॉक्टर पण खूप केले असेल त्यासाठी?
मी डॉक्टर भरपूर केलेले आहेत, त्याच्यावरती खर्च भरपूर केलेला आहे. अक्षरशः मी पाय तोडायला निघालो होतो, पण जसं हे आकाश सोन्याचं हे चा चालू केल्याने माझी जवळजवळ नव्याण्णव टक्के ती जखम बरी झालेली आहे.
ओके. हं.
एक टक्का आहे, ती अजून मी औषध वापरतो आहे. काही दिवसात ती पण बरी बरी होणार होईल अशी मी अपेक्षा आहे.
Okay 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 तर thank you sir, तुम्ही तुमचं खा तुम्ही तुमचं मत सांगितलं. मला एकच म्हणायचं बघा, अं, की सरांना खूप सात आठ वर्षांपासून सरांना खूप प्रॉब्लेम होते. सरांच्या पायाची जखम कमी होत नव्हती होत नव्हती पण त्यांनी सरांनी की आपले प्रोडक्ट यूज केले तर सरांना खूप छान रिझल्ट आपला भेटला. तर मला असं वाटतंय प्रत्येकाने प्रोडक्टचा अनुभव घेतला पाहिजे आणि प्रत्येकाला ज्यांना काही समस्या असेल आरोग्याच्या त्या व्यक्तीपर्यंत प्रोडक्ट आपण पोहोचू शकतो. सो thank you sir, तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं.
नमस्कार.
Thank you.